नृसिंहवाडी पुलाजवळ आढळला बेवारस मृतदेह, कुरुंदवाड पोलिसांचा तपास सुरू. कुरुंदवाड नृसिंहवाडी येथील पुलाजवळ शनिवारी सकाळच्या सुमारास एक बेवारस पुरुषाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. ही माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून वजीर रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला.
सदर मृतदेह पाण्यात तरंगत असल्याचे परिसरातील नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीनं कुरुंदवाड पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिसराचा पंचनामा केला. मृतदेहाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मृत व्यक्तीच्या अंगावरील कपड्यावरून व इतर चिन्हांवरून ओळख पटवण्याचा प्रयत्न केला जात आहे. दरम्यान मृतदेह जवळपास 35 ते 45 वयोगटातील पुरुषाचा असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्यामुळे तो पाण्यात अनेक दिवसापासून असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. मृतदेहाला कोणत्याही प्रकारचे जखमेचे चिन्ह दिसून आलं नसलं तरी अधिकृत माहिती शवविच्छेदन अहवालानंतर समोर येणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.